नमस्कार सर, तुमचा परिचय सांगा ना.
नमस्कार, माझं नाव किशोर रामदास चोखंडे, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
चालेल सर, आपण हे तुमचं कांद्याचं रोप बघतोय सर.
बरोबर.
हे तुमचं किती क्षेत्र आहे सर?
आता हे आपण जे रोपवाटिका बघतोय कांद्याची, तर हे जवळजवळ 12-13 गुंठे क्षेत्र आहे माझं. आणि हे जे रोप टाकलं होतं मी, तर आज कमीत कमी म्हणजे रोप टाकून 50-51 दिवस झालेले, म्हणजे एक 1.75 महिन्याचं च्या आसपास रोप झालेले. म्हणजे हे रोप टाकलं तेव्हा आपलं याचं चित्रा नक्षत्र होतं आणि चित्ता म्हणतो आपण त्याला, आणि पावसाच्या याच्यामध्येच ते रोप टाकलं गेलं होतं.
हो हो
आणि सुरुवातीला आहे ना, तर ज्या ज्या म्हणजे वाफ्यांमध्ये आता आपण तुम्ही बघू शकता असं पाणी जास्त साचलं होतं, तर त्याच्यामध्ये मर झाली होती.
हो हो
मग ते काही ठिकाणी पातळ झाले एक दोन वाफ्यांमध्ये असे जिथं पाणी साचले आपलं. पण आपण जर बघितलं ते त्या इतक्या पावसामध्ये जर आपण रोपाची जर वाढ बघितली आणि आज कंडिशन बघितली, लागवडीसाठी आता तयार झालेले रोप आणि म्हणजे 50-51 दिवसामध्ये लागवड योग्य झालेले.
हो
तर आणि हिरवेपणा पण आहे. आज बघतोय आपण थंडी खूप पडलेली आहे आणि आपण बघतो की सकाळी सकाळी दव आपण जे म्हणतो बाधा तर भरपूर प्रमाणात असतं.
हो.
तर त्याच्यामुळं थोडेसे सुरुवातीचे जे शेंडे, आता आपण रोज दिवसाआड औषध मारू शकत नाही, बरोबर.
शेंडे पिवळे झाले थोडे. नाही,
तर तरी पण त्या मानाने जे आहे तर त्या धुक्यामुळे थोडेसे करपटलेले दिसत आहे वर शेंडे शेंडे. पण आपण खालून जर बघितलं बघा, आणि जर आपण इथं जर उपटून बघूया, आजच पाणी भरले त्याला, बघा ना,
खाली खाली रोपाची काडी पण व्यवस्थित आहे एकदम आणि मुळ्यांची संख्या पण भरपूर आहे.
बघा ना, आणि कांडी तयार झाली आता, हे बघा.
हो, रोप लागवडीला पण आलेले आहे आता.
आज म्हणजे एकदम ठोका रोप म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचं रोप तयार झालेलं आहे.
हो
तर सांगायचं तात्पर्य हेच की जे वातावरण म्हणतो आपण, वातावरण पूर्णपणे प्रतिकूल नाही म्हणता येणार, म्हणजे नाही का असं विरुद्ध वातावरण, अनुकूल वातावरण नसतानाही कंडिशन आपण जर बघितली रोपाची एकदम उत्तम आहे.
हो, भर पावसाळ्यात पण हे रोप रोपाची उत्तम आहे.
तर याचं खास जे आहे, तर याला सुरुवातीला जेव्हा आपण रोप टाकलं एक 50-51 दिवसापूर्वी, तर सुरुवातीला आपण खाली बेसल डोसमध्ये वाफ्यांमध्ये आपल्याला कृषीधन जे आहे ते मी याला 3 ते 4 बॅग टाकलेले या पूर्ण 12 गुंठ्याला.
हो, कृषी. हो
त्याच्यामध्ये ग्रीन भूमी जे दाणेदार आहे ती एक बॅग टाकली होती.
हो,
जशा त्या तीन बॅगा आणि एक म्हणजे 4 बॅग झाल्या.
4 बॅगा.
आणि एन बुस्टरची एक 10 किलोचं मी एन बुस्टर त्याच्यामध्ये मिक्स करून हा डोस टाकला होता सुरुवातीला.
एक.
त्यानंतर बी टाकलं. बी टाकल्यानंतर जेव्हा आपण 21 दिवसानंतर तणनाशक मारतो, तर तणनाशक मारल्यानंतर आपण एक सॉईलचं हे दिलं होतं, आपण पाट पाण्याने दिलं होतं.
हो, दिलं तर. हो
सॉईल एकदाच गेलेलं याला, ते पण 1 लिटर, त्याच्या व्यतिरिक्त मी काहीच दिलेलं नाही आहे.
हो हो, एक लिटर.
आणि वरतून जर फवारण्या म्हटल्या एवढ्या या 2 महिन्याच्या काळामध्ये तर क्रॉप फ्रूट आणि मायक्रोन्यूट्रिएंटची याला 2 फवारणी झाली.
हो
त्याच्या व्यतिरिक्त मी रासायनिकमध्ये जे बुरशीनाशक आहे, अँट्राकॉल असेल, त्याच्यानंतर आपलं जे जे क्वीन 999 आहे, त्याच्यानंतर आपलं DR booster एकदा घेतलं होतं.
हो हो.
म्हणजे अशा आलटून पालटून मी ह्या फवारण्या घेतलेल्या आहेत आत्तापर्यंत. तर म्हणजे आपण म्हणतो की ह्या बेसल डोसच्या जोरावर त्याच्यानंतर निंदलं एकदा रोप आणि निंदल्यानंतर मी ग्रीन भूमीची एक बॅग 10-26 15 किलो आणि एन बुस्टरची ती राहिलेली 10 किलो जे आहे ते पुन्हा मिक्स करून हा निंदणीनंतर आपण 25 दिवसांनी डोस टाकला होता.
दुसरा डोस टाकला.
हां, दुसरा डोस. त्याच्या व्यतिरिक्त या रोपाला काहीच दिलेलं नाही आहे. आणि त्यानंतर रेग्युलर 8 दिवसातून मी एक रासायनिक बुरशीनाशक जे M45 म्हणा किंवा अँट्राकॉल म्हणा, असे साध्या पावडर फॉर्ममधलं जे आहे तर मी त्याची फवारणी घेत असतो. तर आज जर बघितलं सर, क्वालिटी जर बघा रोपाची, आज आपण सभोवताली परिसरामध्ये बघतोय की ह्या वर्षी पावसामुळे रोपच शेतकऱ्यांचे जमलेले नाही आहे आणि त्यामुळे लागवडी मागं पुढे झालेल्या आहे.
हो हो
काही काहींनी लेट मग जेव्हा पावसाळा संपला आणि दुसरं स्वाती नक्षत्र लागलं तेव्हा मग काहींचं रोप टाकलेले आहे.
हो
तर मी त्या स्वाती नक्षत्रात सुद्धा जे रोप टाकले ते तुम्ही बघू शकता. या इथे आपण म्हणतो की ते नंतरचं रोप आहे, हे आपण बघतोय, हे एक 15 दिवसात त्याचं नंतर आहे. पण आज जर बघितलं याची कंडिशन सुद्धा तर एकदम हा म्हणजे हे रोप टाकल्यावर सुद्धा एक पाऊस झाला होता म्हणजे उगवणीपूर्वी.
हो. संपूर्ण प्लॉट एकसारखा आहे कुठे. हो.
पण आज जर कंडिशन बघितली सर, हे बघा ना, हिरवेपणा जे आहे, वाढ आणि क्षेत्र माझं मुरमाट आहे, एकदम हलकं राणे नाही का आपण म्हणतो त्या पद्धतीचं राणे, तर एकदम वाढ एकदम एकसारखी वाढ आहे.
एकसारखी वाढ आहे.
पण आता दवामुळे तुम्हाला थोडंसं जे बादल पडतं त्यामुळे थोडंसं शेंडे पिवळत पडलेले, पण काडी एकच नंबर तयार झालेली सर.
हो, शेंडे पिवळे.
आता पाठीमागं पाणी पण भरतोय, आज आपण बघू शकतो पाणी लावलेलं आहे. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे मी हा जो बेसल डोस टाकला होता याच्यामुळे काय झालं की माझी निंदणी आहे ना 2, 3, 4 म्हणजे एवढं 12 गुंठे क्षेत्र फक्त 3 ते 4 बाया आहे एक दिवसामध्ये निंदून झालेले, म्हणजे तण कमी होतं विशेष म्हणजे, आणि आपली मजुरी वाचते, तर हा फरक आहे.
हो
तर म्हणजे आता आपण एक 2-3 दिवसामध्ये याला आता लागवडीला सुरुवात करणार आहे.
हो, लागवड एक रोप झालेलं आहे आता.
आणि लागवडीला सुद्धा आपण आपलं जे आहे SBTचा जो बेसल डोस आहे, कृषीधन, ग्रीन भूमी आणि एन बुस्टर हा डोस टाकणार आहे आपण.
कृषीधन, गिरमून आणि बुस्टर
<clears throat> तर अशा पद्धतीनं जे आपण बघतोय हे रोपवाटिका अशा पद्धतीनं आपण डेव्हलप केलेली आहे.
कांद्याचं.
तर बाकीचे पण महाराष्ट्रातले शेतकरी आहे तर त्यांना माझं म्हणजे आवर्जून सांगणं राहील की एक वेळेस तुम्ही म्हणजे जेवढं तुम्ही रोप टाकता ते एक 5-10 गुंठ्याला कुठेतरी वापरून बघा, म्हणजे तुम्हाला दोन्हीमध्ये फरक समजेल, बरोबर की नाही.
हो.
आणि मी स्वतः माझे सुद्धा व्हिडिओ बघत असाल तुम्ही की मी SBTचं जे आहे मार्गदर्शनाचं काम करतो. माझं नाव किशोर चोखंडे सर आहे आणि शेतकऱ्यांना व्हिजिट असेल त्या कंपनीच्या माध्यमातून व्हिजिट पण देतो, मार्गदर्शन पण करतो आणि स्वतःची शेतीसुद्धा त्या SBT टेक्नॉलॉजीने, म्हणजे आपण म्हणतो 80-20चा जो फॉर्म्युला सांगते कंपनी की 80% ऑरगॅनिक आणि 20 ते 30% समजा आपण जे आहे रासायनिक, अशा पद्धतीने आपण मी घरीसुद्धा वापरतो आणि माझं घरी शेत आहे. खाली जर आपण बघणार आहे, मी म्हणजे नवीन नवीन प्रयोग करत असतो. मी गहू यावर्षी केलेला आहे, मी टोकन पद्धतीनं गहू केला आहे. त्यालासुद्धा सुरुवातीला मी हे जे खत होतं कृषीधन हे वापरलेलं आहे. आपण खाली गेल्यावर बघूया. आणि वरती याच्या रोपाच्या वर मी आता ब्रोकली म्हणजे आपण जे म्हणतो चायना फ्लावर, त्याची लागवड केलेली आहे 4-5 दिवसापूर्वी. म्हणजे जे घरचं क्षेत्र आहे, आपण माझी स्वतःची शेती आहे, आपण स्वतः वापरून आणि जे रिझल्ट येत आहे म्हणजे स्वतःच्या अनुभवातून आपण शेतकऱ्यांना सांगतो.